या बातमीचे प्रायोजक आहेत cafe Regal and juice centre, Nai Zindagi Chowk, Solapur.
पर जो आठ नंबर जोन के जो कावड़े सर है, सिर्फ इनका काम चॉकलेट देने का काम है। तो आठ नंबर जोन सिर्फ चॉकलेट जोन बोलकर घोषित होना चाहिए।
अधिकारी बोल रहे टेम्पो वाला कर कर देगा, फिर टेम्पो वाला बोल रहा हम मैं कहीं करो कॉर्पोरेशन.
मतलब जो टेम्पो वाला ये तोड़े, वो टेम्पो वाला ये भरपाई करके बनेगा, अधिकारी नहीं बनाने वाले, ऐसा बोल रहे हैं.
हाँ. हाँ, भरपाई करके देना, हाँ, ऐसा बता रहे.
सिर्फ आने का, फोटो काटने का, देख रहे, बना रहे, चल रहा, बजट नहीं। मामूली पांच हजार के छोटे मोटे काम के लिए इनके पास बजट नहीं है। तो ये आठ नंबर जोन के चौपन यहाँ पर कर्मचारी है, इनको साठ हजार, सत्तर हजार, करोड़ करोड़ की पगार जो महानगर पालिका दे रही है, ये क्या हो रहा है फिर यहाँ पर? सिर्फ ये अधिकारी अपनी पगार ले रहे, अंगठा लगा रहे और घर पर जाकर सो रहे।
मित्रांनो, सोलापूर महानगरपालिकेचा कारभार कशा पद्धतीने चालू आहे मी वारंवार मागच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे. घंटागाड्याचा मोठा घोटाळा बाहेर काढून आज एक साधी गोष्ट, एक छोटीशी ही पूर्ण बातमी बघा की सोलापूर महानगरपालिकेचं कामकाज कशा प्रकारे चालू आहे. तुम्हाला याचं एक उत्तम उदाहरण म्हणून आहे. गेली चार वर्ष झालंय सोलापूर महानगरपालिकेच्या जे नगरसेवकांचा निवडणुका आहेत त्या रखडल्या आहेत. त्यामुळे हा संपूर्ण जो महानगरपालिकेचा कारभार आहे तो प्रशासनाच्या हाती आहे आणि प्रशासनाचे अधिकारी कशा प्रकारे सोलापूर महानगरपालिकेचा कामकाज चालवतात तुम्ही बघा. इतके बेशरम हे अधिकारी आहेत, लोकांना कसं मूर्ख बनवायचं याचं एक उत्तम उदाहरण म्हणून ही बातमी आहे. सोलापुरातील जे छोटे मोठे समस्या आहेत, गटारीची चेंबरची असू दे, रस्ता खचलेला असू दे, एखाद्या ठिकाणी घाणेरडा कचरा असू दे, या छोट्या मोठ्या समस्याचे निवारण होण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त यांनी सोलापूर माय ॲप या महानगरपालिकेच्या ॲपवरती या तक्रारी अपलोड करण्यासाठी सगळ्या नागरिकांना विनंती केली आणि सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त यांनी असे आदेश काढलेले आहे की या माय सोलापूर ॲपवरती एखादा नागरिकांनी आपली तक्रार अपलोड केली की त्या त्या तक्रारीचे संबंधित अधिकारी हे तीन दिवसाच्या आत त्या तक्रारीचे निराकरण करावे. जर तीन दिवसाच्या आत हे जर अधिकारी या तक्रारीचे निराकरण केले नसेल, ही प्रॉब्लेम सॉल्व्ह केली नसेल, तर त्या अधिकाऱ्यांवरती शिस्तभंगाची म्हणून तीनशे पाचशे रुपयाची दंडाची कारवाई होती. आता आपण सध्या शास्त्रीनगर भागातील प्रभाग क्रमांक सतरा हा झोन पाच मध्ये येणारा क्षेत्र आहे, इथली बातमी दाखवतात. इथल्याच एका नागरिकांनी सोलापूर माय ॲप या ऑनलाईनवरती एक तक्रार दाखल केली. तुम्ही बघू शकता, हे ड्रेनेजचे चेंबर तुटलीची तक्रार दाखल केली आणि फक्त हे एकच नागरिक नाही, यांच्यासोबत अजून एक आणखीन एक दोन तीन नागरिकांनी तक्रार दाखल केली. आता तुम्ही या वेब पोर्टलवरती बघा बघाल की एखादी तक्रार जर दाखल केली तर त्यात त्याचे स्टेटस आहेत. एक तक्रार अप्रूव्ह करणे, दुसरी त्या तक्रारी इन प्रोग्रेस म्हणजे त्या तक्रारी संबंधित काम चालू आहे, आणि थर्ड स्टेज म्हणजे ती तक्रार सॉल्व्ह झाली म्हणून रिसॉल्व्ड असा मेसेज येतो. हे अधिकारी काय करतात, एखादी तक्रार आली की तीन दिवसाच्या कालावधीत ही तक्रारी या तक्रारीचे निराकरण न करता याला सरळ रिसॉल्व्ड म्हणून टाकतात. आता याचंच एक उत्तम उदाहरण बघा, एकोणतीस तारखेला सोलापुराच्या माय ॲपवरती ही तक्रार अपलोड करण्यात आली की गटारीची चेंबर तुटलंय. एकोणतीस, तीस, एकतीस, एकतीस तारखेला हे अधिकारी इथं आले, ह्यांनी असा देखावा केला की ही प्रॉब्लेम सॉल्व्ह केले आणि हे अधिकारी थांबून इथं फोटो काढून हा ही प्रॉब्लेम रिसॉल्व्ह झाली म्हणून पुन्हा त्या ज्या ज्याने तक्रार दाखल केली होती त्याला मेसेज आला रिसॉल्व्ह म्हणून. पण प्रत्यक्षात या, या गटारीचे एक रुपयाचं सुद्धा काम झालं नाही, या तक्रारीचे निराकरण सुद्धा झालेलं नाही. हे अधिकारी इतके माजलेत आणि इतके लोकांना असं गृहीत धरलेत, हे मूर्ख बनवतात लोकांना अक्षरशः. ही तक्रार रिसॉल्व्ह न होता तुम्ही सरळ रिसॉल्व्ह म्हणून मेसेज टाकतात, कारण तुमच्यावरती शिस्तभंगाची कारवाई होते. या लोकांनी या नागरिकांना असं गृहीत धरलंय आणि यांना विचारणारे कोण आहेत? सध्या नगरसेवक तर नाहीत आहेत, सर्व प्रशासनाचं कारभार यांच्याच हातात आहे. त्यामुळे या अधिकाऱ्यांना कुणाचं भय राहिलंच नाही. हे सरळ सरळ तीन दिवसच्या आत रिसॉल्व्ह म्हणून टाकतात. आणि हा काय एकच उदाहरण नाही आहे, याच्या अगोदर पण असे दोन उदाहरण आहेत, याचे स्क्रीनशॉट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचं. आणि हा आता तिसरा उदाहरण आहे, हे तिसऱ्यांदा घडलं यासाठी आम्ही बातमी बनवतात. इथले स्थानिक नागरिक सुद्धा आहेत, त्यांना पण विचारू.
हेलो, बोलो. ये ये जो है कम से कम बीस दिन हो गया अभी।
ये कितने दिन से गटार टूट पड़ी है?
इसके अंदर एक ईंट का गाड़ी गया था, इसके लिए वो खड्डा पड़ गया.
हाँ, कितने दिन हुआ?
फिर इसके बाद में जो है बीस दिन होगा, बीस दिन हुआ.
बीस दिन हुआ.
इसके बाद ऑनलाइन तकरार किया कम से कम तीन बार.
तुम करे.
और और कादरी बहुत दिवसीय संस्था है, इसने भी किया.
हाँ,
फिर उसके बाद जो है दो तीन बार अधिकारी आए और चले गए कि ये होता बोलकर.
हाँ हाँ,
फिर इस रास्ते पर आने जाने का जो मकसद है, इसके अंदर एक श्री समर्थ स्कूल है, फिर दूसरा राम मंदिर है, फिर तीसरा उर्दू स्कूल है, फिर और एक चौथा यहाँ पर उर्दू मदरसा है.
हम्म, हाँ, हाँ, हम्म, हाँ,
तो सब बच्चे यहाँ आते जाते हैं और नागरिक भी आते जाते हैं, इसका त्रास बहुत है. और नागरिक क्या करे, वो टेम्पो वाला करेगा, अधिकारी बोल रहे टेम्पो वाला कर कर देगा.
हाँ, हम्म, हाँ, हाँ,
फिर टेम्पो वाला बोल रहा हम मैं कहीं करो कॉर्पोरेशन, हाँ हाँ भरपाई करके देना, हाँ ऐसा बता रहे, उसके तरफ है वो.
मतलब जो टेम्पो वाला ये तोड़े वो टेम्पो वाला ये भरपाई करके बनेगा, अधिकारी नहीं बनाने वाले, ऐसा बोल रहे हैं. हाँ हाँ, हे बघा आता कसं आहे, हे एखादी टेम्पो जाऊन हा गटारीचा चेंबर तुटलाय.
बस
आता हे अधिकारी इथल्या स्थानिक नागरिकांना असं सांगतात की हा संपूर्ण कचरा तो टेम्पोवाला भरून देईल.
या नागरिकां नागरिकांना हे अधिकारी असे सांगतात. हा इतका मोठा खड्डा आहे, तुम्ही बघू शकता. एखाद्या माणसाचा ऍक्सिडेंट होला, जीव गेला तर याला जबाबदार कोण आहेत? याला जबाबदार कोण? इथं जवळ शाळा आहे, राम मंदिर आहे, येण्या जा रहदारीची संख्या जास्त आहे. एखादा जर मोठा अपघात घडला तर याला जबाबदार कोण?
जय हिंद. मैं कादरिया बौद्धेश्वर सामाजिक संस्था अध्यक्ष महबूब कादरी. जैसा कि पूरे शास्त्री नगर में पच्चीस बत्तीस मोहल्ले हैं, इन मोहल्ले को लेकर जो ड्रेनेज लाइन है, पाइपलाइन है, हमारा पाठ पुरावा पिछले दो साल से यहाँ पर चालू है. जिस तरह से शास्त्री नगर के अंदर आठ नंबर जोन है, यहाँ के जोन की हमने कादरिया बौद्धेश्वर सामाजिक संस्था की तरफ से माहिती अधिकार में हमने माहिती ली. यहाँ पर चौपन हजार, साठ हजार, सत्तर हजार का सिर्फ रिपेयरिंग का ये लोग जो है बिल उठा के खाते हैं. यहाँ पर जो आठ नंबर जोन के जो कौड़े सर है, सिर्फ इनका काम चॉकलेट देने का काम है. तो आठ नंबर जोन सिर्फ चॉकलेट जोन बोलकर घोषित होना चाहिए, ऐसा हमारी एक मांगनी है.
इसकी तक्रार कब दाखल दाखल करे थे?
इसकी तकरार पिछले बीस दिनों से कादरिया बौद्धेश्वर सामाजिक संस्था की तरफ से लेटर भी दिया हुआ है और ऑनलाइन के माध्यम से जो है हमने ऑनलाइन भी रिपोर्ट की हुई है. सिर्फ आने का, फोटो काटने का, देख रहे, बना रहे, चल रहा, बजट नहीं. मामूली पाँच हजार के छोटे मोटे काम के लिए इनके पास बजट नहीं है, तो ये आठ नंबर जोन के चौपन यहाँ पर कर्मचारी है, इनको साठ हजार, सत्तर हजार, करोड़ करोड़ की पगार जो महानगर पालिका दे रही है, ये क्या हो रहा है फिर यहाँ पर? सिर्फ ये अधिकारी अपनी पगार ले रहे, अंगठा लगा रहे और घर पर जाकर सो रहे. फोटोबाजी, वीडियोबाजी, इसके सिवा कुछ भी काम नहीं हो रहा. आम जनता का यहाँ पर काम नहीं हो रहा. सिर्फ कुछ पॉलिटिक्स के जो मक्तेदार है, ठेकेदार है, उनका काम कुछ ले देकर काम चालू है. बाकी का आम जनता का काम आठ नंबर जोन में जीरो परसेंट है.
महानगरपालिकेचे अधिकारी हे असे मूर्ख बनवतात. ह्या अधिकाऱ्यांना कुठल्याही कुणाचाही भय राहिलेला नाही. कृपया मी फक्त सचिन ओंबासे सरांना पुन्हा एकदा पुन्हा एकदा रिक्वेस्ट करेन की सर, तुम्ही जातीने लक्ष घालून या समस्याचे निराकरण करावे. कॅमेरा पर्सन अझर शेखसह मी आदिल पटेल, HALLABOL NEWS.